श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून अतिशय उत्साहाने सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. देवीच्या दर्शनार्थ मोठ्या संख्येने भाविक दररोज या ठिकाणी येत आहेत. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची देवीची मूर्ती ही बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव जागृत करणारी आहे. श्री रमेश आमरे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव या ठिकाणी होतो. अत्यंत भव्य सेट्स, त्याचप्रमाणे सुंदर अशा प्रकारची रोषणाई हे या संपूर्ण उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. दररोज विविध समाजाचे मान्यवर या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेत आहेत आणि आरती करत आहेत. स्नेहा आमरे यांना लोकमत वृत्तपत्र समूहाचा प्रतिष्ठित अशा वुमन ऑफ इम्पॅक्ट हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. या निमित्ताने काल त्यांचा देखील गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला श्री रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे, श्रुती आमरे आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन मित्रमंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा मोठा उत्साह. आम्ही आज ठाणे जिल्ह्यामध्ये आज आम्हाला नवीन मित्र म्हणून लोक ओळखतात की मानपाड्यामध्ये एक नवीन मित्रमंडळाची देवी आहे. गेले एकवीस वर्ष आम्ही सातत्याने देवी उत्सव करतोय आणि पुढे हे शंभर वर्ष होते अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि आमच्या सर्व सहकार्यांची, जे आमच्या मंडळाचे सदस्य ते सर्वांची. आणि देवीला आज चौथी माळ आहे. मी लोकांना आवाहन करतो की त्यांनी आवर्जून देवीचं दर्शन घ्यावे आणि तुम्ही बघाल की लोक इथे नेहमी बघाल तर उत्साह वाढत जातो आणि लोकांचा इथे बघा तुम्ही कंटिन्यू लोक चालू असतात. रात्री तीन वाजेपर्यंत लोक इथे असतात.
आणि बोलायला इथे आमचे हे एकविसावं वर्ष आहे आणि अनुभव इतका मोठा आहे की आमची देवी ही नवसाला पावते सगळ्यांच्याच, कारण की त्याचा अनुभव आम्हालाही आहे. आणि हे देवीचं एकविसावं वर्ष आहे. सगळ्यांना ठाणेकरांना देवीची नवरात्रीच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.